तर टीव्ही समोर जे मी प्रेझेंटेशन वोट चोरीबद्दल केलं होतं आणि मराठी मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत वोट चोरी कशी झाली, आधार कार्डचा चुकीचा वापर करून खोटे मतदार कसे नोंदवले गेले, याचा एक मी डेमो केला होता आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ते सर्व विषय लोकांपर्यंत मी घेऊन गेलो. आता याच्यात तो जो कालचा एफ आय आर आहे तो या व्हिडिओच्या रिलेटेड एफ आय आर आहे. अजूनपर्यंत त्याच्यामध्ये माझं नाव डायरेक्टली घेतलं गेलं नाही, पण सगळं तुम्ही वाचलं तर अप्रत्यक्षपणे माझं नाव त्याच्यामध्ये येत्या काळामध्ये घेतलं जाईल असा अंदाज आम्हा सगळ्यांना तिथं वाटतो. आणि याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं, ती पंधरा दिवस चौकशी, एवढ्या चिरकुट विषयासाठी जर तुम्ही पंधरा दिवस चौकशी करत असाल म्हणजे हे हास्यास्पद आहे. त्याच्याच बरोबर तुम्ही जर मला फोन केला असता तर देवेंद्र फडणवीस साहेब मी स्वतः आलो असतो, मी तुम्हाला दाखवून दिलं असतं की कशा पद्धतीने आधार कार्डचा वापर हा इलेक्शनसाठी केला जातो आणि त्यातून वोट चोरी केली जाते. तुम्ही पोलिसांचा वेळ या चिरकुट गोष्टीसाठी तिथं घालवला आणि ह्या विषयावर अभ्यास करण्यासाठी, इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी पंधरा दिवस लागतात. प्रेझेंटेशन बनवायला आम्हाला एक दिवस लागला. आपण जर गेलो तर त्यांनी सांगितलं की इन्व्हेस्टिगेशन हे झालंय, म्हणजे पंधरा दिवस इन्व्हेस्टिगेशन करायला लागलं असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं. इन्व्हेस्टिगेशन कुणी केलं तर होम डिपार्टमेंटनी केलं. आता होम डिपार्टमेंटनी इन्व्हेस्टिगेशन पूर्ण केलं असेल तर एफ आय आर कुणी करायला पाहिजे होता, तर होम डिपार्टमेंटनी करायला पाहिजे होता, पण तसं अजिबात झालं नाही. हे चाळीस पैशाचे सोशल मीडियाचे भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यातल्या एका कार्यकर्त्यांनी माझ्यावर एफ आय आर केला. आता या एफ आय आरचा तुम्ही जर अभ्यास तिथं केला, कलम तीनशे छत्तीस दोन, कलम तीनशे छत्तीस तीन म्हणजे फसवणूक केल्याचा हे कलम आहे, फ्रॉजरी. म्हणजे डॉक्युमेंट कुठलं तरी आपण आदलाबदल केलं, खोटं केलं, खोटी सही केली, कोर्टात वापरलं, नाही तर कोणाच्या ते जमीन ही आपण खोट्या सहीली विकत घेतली, ह्याला फ्रॉजरी म्हणतो. मी कुठं कुठं काय केले तिथं, मी कुठंच त्या डॉक्युमेंटचा वापर हा कशा इतर विषयासाठी केलेला नाही. मीच दाखवून देत होतो चोरी कशी होती आणि त्याचंच ते डेमॉन्स्ट्रेशन होतं. मग हे कसले कलम त्यांनी त्या ठिकाणी लावलेले आहेत? तीनशे छत्तीस चार, दुसऱ्या व्यक्तीच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवली. अरे वोट चोरी जर तुम्ही केली असेल आणि तुम्ही वोट चोरी करून सत्तेत आला असाल आणि आम्ही त्याचा पर्दाफाश करत असो तर तुमच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचली आहे का?
आम्ही पूर्णपणे पुराव्यासकट त्या ठिकाणी दाखवत होतो कशा पद्धतीने आधार कार्ड हा मॅन्युप्युलेट होतो, कशा पद्धतीने काही अशा वेबसाईट आहेत, ती वेबसाईट सुद्धा आम्ही दाखवली, त्याचा वापर करून खोटे आधार कार्ड तिथं दाखवून जर त्याच्यामध्ये पुरावे आपण जर बघितले तर अशा पद्धतीने खोटे आधार कार्ड तिथं लावले गेले, हेच तर आम्ही दाखवलं. त्यामुळे हा कलम कुठे, हा फक्त डेमॉन्स्ट्रेशन आहे, त्याचा वापर कुठेही तिथं आम्ही केलेला नाही. कलम तीनशे त्रेपन्न दोन धार्मिक जातीय वंशीय तणाव. भाजप कशासाठी फेमस आहे? जाती धर्मामध्ये वाद लावण्यासाठी. आणि हे कलम काय आहे तर धार्मिक जातीत वाद मी लावला म्हणजे हे हास्यास्पद आहे. आणि बघितले जगताप बघितले, मेधा कुलकर्णीताई बघितल्या, पडळकर बघितले, ते ह्यांची जी भाषणं आहेत ती भाषणं ऐकल्यानंतर धर्माधर्मामध्ये वाद निर्माण होऊ शकतो, नाही तर झालाय जाती धर्मामध्ये वाद निर्माण झालेला आपण सगळ्यांनी बघितलेला आहे लोकसभा विधानसभेच्या काळामध्ये. त्याला आपण म्हणतो की हा जातीय मतभेद करणं नाही तर वाद निर्माण करणं, त्याच्यात दोन समाजामध्ये एक दंगलीची परिस्थिती निर्माण करणं, तो कलम जो लावला त्यावेळेस लावायला पाहिजे होता, तो कलम माझ्यावर लावलेला आहे. त्यामुळे कलम लावताना सुद्धा काय भारी भारी कलम यांनी तिथं लावली. त्यानंतर तीनशे त्रेपन्न ए बी लोकांमध्ये भीती, सरकारच्या किंवा सार्वजनिक शांततेचा विरोधात. त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प साहेबांना मी त्या ठिकाणी त्यांचं नाव वापरलं म्हणून हे पोटात दुखतंय का काय मला त्या ठिकाणी माहित नाही. तीनशे त्रेपन्न वन सी याच्यामध्ये कोणत्याही एका समुदायाला दुसऱ्या समुदायाच्या विरोधात गुन्हा करण्यासाठी चिथावणी देणे, की तुम्हाला काय करायचे ते करा, किती एफ आय आर करायचे ते करा, पण आम्ही या सरकारच्या विरोधात जे काय बोलत आहोत ते असंच बोलत राहणार, आम्ही कुठेही तुम्हाला त्या ठिकाणी घाबरणार नाही. असे एफ आय आर जर तुम्ही खोटे एफ आय आर करत असाल तर मला देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि सरकारला सांगायचंय की हा दुसरा एफ आय आर तुम्ही माझ्यावर केलेला आहे, ईडी वेगळंच, पण याच्यापुढे तुम्ही किती एफ आय आर केले तरी आम्ही थांबणार नाही आणि कदाचित येत्या काळामध्ये अजून जास्त एफ आय आर हे आमच्या सर्वांवर केले जातील असं आम्हा सगळ्यांना तिथं वाटतं. राजकारण ज्या ज्या लोकांना समजतं त्यांना तीन वर्षापूर्वीच माहीत होतं, जेव्हा ऑपरेशन लोटस पहिल्यांदा झालं होतं, म्हणजे आमचा पक्ष फोडला होता, एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला होता, तेव्हा आम्ही बोललो होतो की हे वापरतील, म्हणजे भाजप या दोघा दोन्ही पक्षांना वापरतील आणि फेकून देतील. आता काहीच दिवसापूर्वी अमित शहा साहेब स्वतः बोलले की आता आम्हाला कुबड्याची जरूरत नाही, म्हणजे एका बाजूला एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष कुबडी म्हणून आणि दुसऱ्या बाजूला अजितदादांचा पक्ष कुबडी म्हणून. आता त्यांचं जे काय मलमपट्टी करायची होती ती झालेली आहे, त्यांचा तुटलेला पाय फ्रॅक्चर लोकशाहीच्यामुळे जो नीट झालेला आहे, आता आकडेवारी त्यांच्याकडे आलेली आहे, त्यामुळे आता कुबड्या त्यांनी फेकून दिलेल्या आहेत. म्हणूनच सोलापूरमधले काही अजितदादांच्या पक्षातले नेते हे बीजेपीमध्ये आलेले आहेत आणि इतरही काही मराठवाड्यातले नेते हे आता एकनाथ शिंदे साहेबांना सोडून हे बीजेपीमध्ये आलेले आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये त्या पक्षात खरंच कुणी राहील का असा प्रश्न तिथे निर्माण होणार आहे. आणि दोन हजार एकोणतीसला या दोन्ही पक्षाच्या प्रमुखांकडे दुसरा कुठला पर्याय राहणार नाही, पण आपापल्या जुन्या पक्षाकडे येऊन आता आपण एकत्रित लढू, कारण का भाजपने आमचा विश्वासघात केलाय असं कदाचित हे दोन्ही नेते दोन हजार एकोणतीसच्या आधी बोलतील आणि परत एकदा घर वापसी होईल का काय असाही त्यावेळेस प्रश्न निर्माण होऊ शकतो. पण एकच तुम्हाला सांगतो, तीन वर्षापूर्वी आम्हीच सांगणारे होतो की भाजप यांचा वापर करेल आणि सोडून देईल, तसं आता घडलेलं आहे. आणि आज सुद्धा आम्हीच सांगणारे आहोत, एकोणतीसच्या आधी भाजप इतकं यांचा वापर करून साईडला फेकून दिलं जाईल की यांना दुसरा कुठला पर्याय राहणार नाही. हे कदाचित परत घर वापसी करण्याचा विचार कदाचित करू शकतात. तेव्हा घ्यायचं का नाही घ्यायचं तेव्हा त्या त्या पक्षाचे प्रमुख निर्णय तिथं त्या त्यावेळेस घेतील असं वाटतं.